आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या नेत्या Vidya Chavan आहेत. ताई, एक मोठी हानी आहे महाराष्ट्रासाठी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीसाठी सुद्धा.
खूप मोठी हानी झाली आहे. काल जेव्हा ही बातमी पहिल्यांदा ऐकली तेव्हा विश्वास ठेवणं अशक्य होतं. असा ॲक्सिडेंटल डेथ इतक्या वाईट प्रकारे अजितदादाचा व्हावा आहे याचं अजूनही ते दृश्य डोळ्यासमोरून जात नाही आहे. आणि जी माझी अवस्था आहे त्यापेक्षा भयंकर अवस्था सगळ्यांचीच आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची आहे की अजितदादा आपल्यातनं गेले हे मन मानायला तयार नाही कोणाचंही. पवार साहेबांपासून सुप्रियाताई असतील, इतर सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील किंवा आमचे जे काय सगळे पवार फॅमिलीतले मेंबर्स असतील, त्यांना हे दुःख म्हणजे अतोनात दुःख झालेलं आहे, पण ते सहन करायची देवाने शक्ती द्यावी एवढीच मी आज ठिकाणी प्रार्थना करते.
तुम्ही सुद्धा दादांसोबत अनेक वर्ष काम केलेलं आहे, जवळून दादांचं काम पाहिलेलं आहे, दादांना कामाचा नेता म्हणून ओळखला जायचा आणि हेच आज कालही जेव्हा बघतो आपण की ज्या प्लेनच्या शेजारी कागदपत्र आपल्याला दिसत होते, म्हणजे शेवटपर्यंत ते कामातच गुंत असलेले आपल्याला दिसायला मिळाले.
खूप काम करणारे म्हणजे अजितदादांचं जेव्हा मी महिला अध्यक्ष होते आणि अजितदादा उपमुख्यमंत्री होते आणि जेव्हा जनता दरबार असायचा तेव्हा प्रत्येकाचं काम व्हावं यासाठी दादा प्रयत्न करत असायचे. इवन करोना पिरियडमध्ये जेव्हा आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि उद्धवजी त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस प्रशासकीय अनुभव जो अजितदादाचा होता, नंतर आमचे राजेश टोपे आरोग्यमंत्री यांचा होता, ते कायम उद्धवजींना सल्ला देऊन कशा प्रकारे आपण काम केलं पाहिजे आणि उद्धवजी पण खूप आनंदाने आणि खूप त्यांना सन्मानपूर्वक तो सल्ला मानायचे. कारण अजितदादांना जो अनुभव प्रशासकीय आहे त्या अनुभवाचा फायदा संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला व्हावं म्हणून उद्धवजींनी पण मुख्यमंत्री असताना अजितदादांचं खूप हे केलेलं आहे आणि ते खरोखरच एक कर्तृत्ववान नेते होते. आणि मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र फक्त मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की अजितदादासारखा एक चांगला नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला आणि ही सल प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आज आहे.
ताई, पण आपण बघितलं तर आता चर्चा सुरू झाल्या होत्या पुन्हा एकदा की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. आपण या निवडणुकांमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये एकत्र आले होते आणि जिल्हा परिषदमध्ये पण एकत्र येतील असं म्हटलं जात होतं. कुटुंब सुद्धा एकत्र येत होतं आणि त्यानंतर हा एक मोठा घाला आहे. राष्ट्रवादीला आता पुढे चेहरा कोण राहिलेला आहे? तुम्हाला असं वाटतं की राष्ट्रवादी आता कशा पद्धतीने पुढे जाईल?
नाही, आता तो सगळा निर्णय जे काय आहे ते पवार साहेब असतील, आमच्या सुनेत्रा वहिनी असतील, ह्या सगळे बसून थोडं दुःखाचं जरा हे कमी झाल्यानंतर मला असं वाटतं ते निर्णय घेतील. आणि शेवटी दुनियाचा दस्तूर आहे, कोणी कोणासाठी थांबत नाही आणि अजितदादाने सुद्धा ते बळ दिलेलं आहे. म्हणजे अजितदादानंतर कार्यकर्त्यांमध्ये ते बळ आहे आणि निश्चितच कोणीतरी समर्थपणे अजितदादा इतकं नाही करता आलं तरी त्यांच्या तालमीत तयार झालेले अनेक नेते पुढे येतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा भक्कमपणे उभी राहील.
पण दोन्ही राष्ट्रवादी आता एकत्र येतील असं वाटतंय तुम्हाला? एकत्र येऊन काम करतील असं वाटतंय आता?
निश्चितच करतील, त्याच्यात काय न करण्यासारखं काही नाही. आम्ही सगळे एकत्रच आहोत एक मोठा मध्ये आघात झाला होता, परंतु तो विसरून आम्ही सगळेजण एकजुटीने कामाला लागलो.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरा पर्सन साहिल चव्हाणसह राहुल गायकवाड, Baramati, Mumbai Tak.